येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी च्या मागणीसाठी नांदेड येथे बौद्ध भिक्षुक आंबेडकर संघटना, समता सैनिक दल आंबेडकर यांच्या संयुक्त विद्यमाने महामोर्चा काढून बिहार सरकारसह केंद्र सरकारचा निषेध नोंदवत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले. नवा मोंढा येथून या मोर्चाला सुरुवात होऊन महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर, वजिराबाद, शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी लाखो अनुयायी, अबालवृद्धांसह बौद्ध भिक्षूंची लक्षणीय उपस्थितीने नांदेडात जनसागर उसळला होता. नांदेड शहरात येणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले होते. पंचरंगी झेंड्यांनी नांदेड शहराचे लक्ष वेधले होते. अतिशय शांततेत हा महामोर्चाची सांगता करण्यात आली.
जोर से बोल, बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। जोर से बोल, बिहार सरकार पर हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल।
बिहार सरकार पर हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल।
बिहार सरकार पर हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल।
बिहार चलेगी। बिहार सरकार की
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बिहार सरकार होश में आओ, केंद्र सरकार होश में तुझको आना पड़ेगा,
होश में आओ। आना पड़ेगा, आना पड़ेगा।
केंद्र सरकार होश में तुझको आना पड़ेगा, नीतीश सरकार होश में आओ,
आना पड़ेगा, आना पड़ेगा। होश में आओ, होश में आओ।
बिहार सरकार होश में आओ, और बिहार सरकार होश पड़ेगा, और बिहार सरकार हल्ला बोल,
होश में आओ, होश में आओ। आना पड़ेगा, आना पड़ेगा। हल्ला बोल, हल्ला बोल।
बिहार सरकार।
विश्वभरातील बौद्ध भिक्खूंचं, भिक्खुनींचं, बौद्ध उपासक उपासिकांचं बुद्धगया महाबोधी महाविहार बिहार येथील हे अतिशय श्रद्धेचं, निष्ठेचं ठिकाण असलेलं बिहार सरकारचा जो 1949चा जो ॲक्ट आहे त्यानुसार, म्हणजे त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असेल असा तो ॲक्ट आहे. त्यामुळे हा बौद्ध समाजावर अन्याय करणारा तो 1949चा ॲक्ट कायदा आहे.
तो त्वरित रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्णतः बौद्ध भिक्खूंच्या, बौद्धांच्या ताब्यात द्यावं, याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये 25 मार्च 2025 रोजी हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केला होता. अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील समस्त आमचे ज्येष्ठ नेते, युवा नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं हा महामोर्चा आयोजित केलेला होता. त्यामुळे किमान मला वाटतंय आता आपला अंदाज असेल 1 ते 2 लाखाच्या जवळ म्हणजे या महामोर्चामध्ये आपले सर्व उपासक, उपासिका, बौद्ध अनुयायी या ठिकाणावर सहभागी झालेले होते. तत्काळ हा ॲक्ट 1949चा बिहार सरकारने रद्द करावा आणि ते बौद्ध विहार, महाबोधी महाविहार, बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण, बौद्धांचं श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांच्या, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, अशी आमची मागणी आहे.
पुढील हे काय असेल? विषय काय?
जर बिहार सरकारने किंवा केंद्र सरकारने 1949चा ॲक्ट बदलून जर नवीन ॲक्ट बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याविषयीचा महाबोधी महाविहार जर नाही केला तर निश्चित आम्ही सांघिक म्हणजे विचार घेऊन पुढच्या आमच्या दिशा ठरवल्या जातील. ऑल इंडिया भिक्खू संघाची बैठक औरंगाबाद सारख्या महानगरामध्ये झालेली आहे आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे आंदोलन छेडण्यात येणार आहे. भिक्खू संघ मोठ्या संख्येनं दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे उपस्थित राहणं, अजून तारीख निश्चित झालेली नाही, परंतु अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आंबेडकरी समाजातील सर्व नेते असतील आणि समस्त बौद्ध समाज असेल, आम्ही सर्व सांघिक विचार घेऊन पुढची दिशा आमची निश्चित आम्ही ठरवून महाबोधी महाविहार आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही.
हिंदी.